एक प्रकारची शांती व वेगळा अनुभव अनुभवायला मिळाला सगळ्या कार्यकर्त्यांशी मोकळ्या चर्चा व गप्पा मारण्यासाठी निवांत वेळ मिळाला हा दौरा अतिशय चांगला आहे लोकांची मानसिकता मोदींसोबत जायची आहे आणि त्यांना पुन्हा पंतप्रधान बनवायचे आहे मागच्या निवडणुकीत आलेल्या जागांपेक्षा यावेळी कमी येणार आहेत मागच्या निवडणुकीत आलेल्या जागांपेक्षा यावेळी कमी येणार नाही प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अतिशय चांगलं काम केलंय त्यासोबतच आमची जिल्ह्यातील सगळी टीम लोकांपर्यंत थेट जाऊन संवाद साधते याचा परिणाम तर आहे मात्र सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे मोदींबद्दल लोकांची असलेली भावना याचा होणार आहे आजपर्यंतचा माझा अनुभव आहे की उद्धव ठाकरे यांच्यासमोर कोण काय बोललं याचा फार परिणाम याचा फार परिणाम होतो असं नाही पंकजा मुंडे आमच्या पक्षाच्या नेत्या आहेत त्यामुळे त्या मला भेटल्या यात काही नवल नाही राजकीय चर्चा मी केली त्यामध्ये राज्यसभा संदर्भात कुठलीही चर्चा झालेली नाही कोण राज्यसभेत किंवा लोकसभेत जाईल याचा निर्णय आमचे वरिष्ठ घेतील मला असं वाटतं की एक प्रकारची शांती अनुभवायला मिळाली सगळ्यांचं प्रेम अनुभवायला मिळालं आणि सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा करायला गप्पा मारायला देखील एक निवांत वेळ मिळाला त्यामुळे मला असं वाटतं की एकूणच दौरा अतिशय चांगला झाला बघा मी मागच्या वेळेस सांगितल होतो आणि आजही सांगतो सर्वे काही योग्य तो चांगला येऊ द्या का वाईट येऊ द्या लोकांची मानसिकता बनली आहे मोदींसोबत जायची लोकांनी ठरवलं आहे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं त्यामुळे मोदीजी आणि जे लोक मोदीजींना समर्थन करतात अशा प्रत्येकाला जनता निवडून देणार मी नि तुम्हाला एवढंच सांगतो मागच्या वेळी जेवढ्या जागा आल्या त्यापेक्षा कमी येणार नाहीत ते निश्चितपणे पक्षाच्या संघटनेनी अतिशय उत्तम काम केलं आहे आमचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे आणि सगळी प्रदेशातली आणि जिल्ह्या जिल्ह्यातली टीम ही लोकांपर्यंत पोचते घरोघरी जाते आहे आणि निश्चित त्याचा एक परिणाम तर आहेच पण सगळ्यात मोठा परिणाम हा माननीय मोदीजींबद्दल लोकांची जी आस्था आहे त्याचा ते काय बोलले मला पर माहिती नाही पण आजपर्यंतचा माझा अनुभव असा आहे की उद्धवजींसमोर कोण काय बोललं याचा काही फार परिणाम होतो असं मला वाटतं पंकजाताई आमच्या पक्षाच्या नेत्या आहेत त्यामुळे त्या मला भेटल्या यात काही नवल, नहीं है। कि एक नवल नहीं है। की नाही आहे किंवा आम्ही एकमेकाला भेटलो यातही काही नवल नाही आहे कुठलीही याच्यामध्ये राज्यसभा किंवा अशा प्रकारची चर्चा झालेली नाही एकूण राजकीय चर्चा आम्ही केलेल्या आहेत आणि पक्ष वेगवेगळे जिल्हे संदर्भात आमची चर्चा झाली पण पंकजा मुंडे राज्यसभेत गेला तर त्याचा फायदा होईल का एकंदरीत आता असं आहे की कोण राज्यसभेत जाईल कोण जाणार नाही याचा निर्णय आमचे वरिष्ठ घेतात पंकजाताई या आमच्या राष्ट्रीय मंत्री आहेत त्यामुळे त्यांना राज्यसभेत पाठवायचं का त्यांना लोकसभेत पाठवायचं की त्यांना कुठलं पद द्यायचं या संदर्भात जो काही निर्णय असेल तो निर्णय केंद्रीय पार्टी घेईल आणि मला हा विश्वास आहे की चांगला निर्णय